हॅलो राणीताई, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. ताई ताई, कशा आहेत ताई तुम्ही? काय हो ताई, कशा आहेत ताई? जेवण झालं का तुमचं? एक नंबर लाईक डन. धन्यवाद राणीताई. राणीताई, झालं का हो तुमचं चॅनल हाफ मोनो झालं का? झाला बाई स्वागत सुरू. हो हो. अरे बापरे. मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? झाला बाई स्वागत सुरू. शालिग्राम दादा welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुमचं पण स्वागत करते शालिग्राम दादा. राणीताई, पाऊस सुरू झालाय मनीषाताई खूप आमच्याकडे. हो का राणीताई? आमच्याकडे पण झाला मगाशी 12 वाजता. हो ना. खूप वेळेस जेवण करते ताई मी दिवसातून, पण वजन वाढत नाही. हो का? अमरदादा, अमरदादा, अमरदादा आले माझे, अमरदादा आले. जय भीम म्हणत माय. <laughs> अमरदादांना रेसिपी विचारा. अमरदादांना रेसिपी माहिती आहे ताई? तुम्ही जाड व्हाल. ताई, माहिती नाही हात मोनो काय असतं ते. हो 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 हो. हात नाही हो, हाफ मोनो काय असतं ते. हाफ मोनो होत असतं का ताई ते? हा, तेच तेच. वर्षाताई welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. अमरदादा जय कवट्या महाकाल खी खी खी. <laughs> अर्चनाताई आल्या. अर्चनाताई नमस्कार. हो नमस्कार अर्चनाताई, स्वागत आहे तुमचं. अरे वा, शालिग्राम दादा आणि अर्चनाताई आज आले बरं का, भेट झाली यांची. शालिग्राम दादा, राणीताई मुरमुरे खा, वजन वाढेल. अर्चनाताई 4 नंबर लाईक डन. धन्यवाद अर्चनाताई. Welcome दीदी, लाइव में स्वागत है आपका. शालिग्राम दादा, अर्चनाताई नमस्कार, हातपाय जोडून. राणीताई, शालिग्राम दादा नमस्कार. अमरदादा, हा फ्राय माहिती आहे, मुरमुरे खाऊ का माय? हा मग. अर्चनाताई, शालिग्राम दादा नमस्कार. अमरदादा, कोणती रेसिपी हवी? राणीताईचं वजन वाढवायचं आहे ना, ती रेसिपी सांगा त्यांना. अर्चनाताई म्हणताय ओके बाय ताई. कुठं चालले हो अर्चनाताई? थांबा ना.
काय हो, लगेच जातात हो तुम्ही अर्चनाताई, असं का करता बरं? बरं नाही वाटत आहे का? शालिग्राम दादा, अर्चनाताई कुठे? राणीताई मुरमुरे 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 आणायला लावते आता पोतभर घरात. नाही हो अर्चना, ए राणीताई, मुरमुरे नका खाऊ. अमरदादा रेसिपी सांगतात बघा, ते खा. त्याच्याने घसा पण हे होतो. आराध्या, हॅलो आराध्या शिंदे, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. शालिग्राम दादा हसताय. हर हर महादेव. अर्चनाताई कुठे नाही शालिग्राम दादा? हम्म. हर हर महादेव. अर्चनाताई कुठे नाही शालिग्राम दादा? अमरदादा, राणीताई साहेब <laughs> रात्री झोपल्यावर जेवण करा. बघितलं का राणीताई? गुणकारी औषध आहे. झोपले का मग जेवण करा. आराध्यताई लाईक डन, धन्यवाद. आराध्यताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आराध्यताई, जेवण झालं का तुमचं? कुठून बोलत आहात आराध्यताई? बरं का? आराध्यताई हसताय छान. राणीताई बरं बरं ठीक आहे. मनीषाताई, शालिग्राम दादा बाय बाय केला की माझा जीव कासावीस होतो. अर्चनाताई, पहा ना शालिग्राम दादा, ते थांबतच नाही आता, काय झालं काय माहिती. राणीताई आता काही खरं नाही बाबांनो, बघा ना. अर्चनाताई हसताय. अर्चनाताई असं नाही करायचं हं. असे कट्टे कट्टे नाही घ्यायचे सारखे सारखे. आता भांडे घासायचे, एक जण काय करायचंय? मग हॉटेलमध्ये जायचं की नाही जेवायला? अमरदादा, राणीताई साहेब जर खरंच जाड होण्याची इच्छा असेल तर केळी, जिलेबी, चिकन खावा. अरे ताई, हो झालं ताई, मी माझ्या फटाक्याच्या स्टॉलमधून बनवते बोलते ताई. अरे बापरे, फटाक्याच्या स्टॉलमधून सांभाळू ना. अहो आराध्य ताई स्टॉलमधून बोलत आहेत बरं का, फटाक्याच्या स्टॉलमधून, सांभाळून सांभाळून. राणीताई जेवते की ताई चांगलं दाबून, पण वजन वाढत नाही. शालिग्राम दादा हॉटेलमध्ये जेवायला गेले होते वाटतं. शालिग्राम दादा हसताय. तेच म्हटलं, हॉटेलमध्येच जातात. केळी, चिकन, जिलेबी. हा झोपा झोपा. केळी, चिकन, जिलेबी. हा केळीने वजन वाढतं हा राणीताई, मी पण ऐकलंय.
चिकनने प्रोटीन मिळतं. जलेबीचं नाही माहिती मला. जलेबी फाफडा खा, जलेबी फाफडा. हो ना अमरदादा, नाही तर कुकरमध्ये पोहेंना 10-12 शिट्या देऊन खावा. <laughs> एका महिन्यात वजन वाढते. अहो नाही हो अमरदादा, खरंच सांगा त्यांना, खरंच वजन वाढायचंय. अरे दादा, हे माझं दिवाळी असतंच नेहमी ताई. हो का शालिग्राम दा? हो ताई, वजन वाढेल म्हणून जातो हॉटेलमध्ये. अर्चना ताई, शालिग्राम दादा जेवण झाले का? मनीषा ताई जेवण झाले का? हा झालं झालं. तुमचं झालं का? आराध्याताई पण हसताय, अर्चनाताई हसताय. तिथे फटाके सांभाळून हो ताई, आराध्याताई. फटाके नाही वाजले पाहिजे ना दुकानात. हम्म. अमरदादा, रात्रीचे जागरण आणि शेतातले काम बंद करा. शेतातले काम बंद करा. अर्चनाताई, हो आता जेवण केले ताई मी. काय जेवण केलं अर्चनाताई? राणीताई, मनीषाताईची मराठी गाणे तरी एक नंबर सूर्य आहे बाबा. राणीताई, तुम्ही बघत नाही हो माझे व्हिडिओ. मी तरी बघते, पण तुम्ही बघत पण नाही आता माझे व्हिडिओ. आधी तरी यायचे, बोलायचे, आता तुम्हाला वेळच नाही. यायला पण नाही, बोलायला पण वेळ नाही, व्हिडिओ बघायला पण वेळ नाही. मी तरी येऊन जाते चुकून चुकून आणि मग हाकलून देतात मला कोणी काही पण बोलून बोलून. राणीताई, मराठमोळा लोक एक नंबर दिसते ताईसाहेब तुम्हाला. हो राणीताई, धन्यवाद. आराध्याताई, आरूमुळे जास्त SMS करता येत नाही. नाही तेवढी केअरिंग घेते ताई. हां हां हां, केअरिंगच घ्या ताई, जास्त हे नका करू. ठीक आहे. राणीताई बघते आणि शॉर्ट व्हिडिओवर कमेंट पण सोडली आहे. बरं राणीताई, thank you. Shaligram दादा, काय जेवण केले अर्चनाताई आज? राणीताई, नाही नाही, आता शेड्यूल आजपासून सुरू केलं ताई मी. माझे लाईव्ह बंद होता आणि मध्यंतरी. लाईक डन ताई साहेब. अमरदादा धन्यवाद. अमरदादा, रात्री काय बोलले तुम्ही? येतो मी. कुठं गायब झालं होतं तुम्ही? राणीताई, 8 दिवसापासून लाईव्ह घेतलं नव्हतं ताई, आज सकाळी घेतला. हो का राणीताई? कारण की मी मध्ये तेव्हा पण एकदा आलेली ना, आणि काल परवाच आली, कालच वाटतं ना. अमरदादा येतो ताई साहेब. हां अमरदादा ठीक आहे. आलात अमरदादा, घरी आलात तुम्ही? राणीताई ताई आणि लाईव्हमध्ये नालायक लोक त्रास द्यायला सुरू होतात. हो बघा ना, काय काय बोलतात घाणेरडं कसले पण. राणीताई, नालायक असतात काही लोक, कुठे नादी लागतात लोकांच्या. अमरदादा, वजन वाढवायचं असेल तर लाईव्हला या या, खूप वजन वाढते.
<laughs> शालिग्राम दादा, राणीताई बरोबर आहे. हो ना शालिग्राम दादा, कसे पण कमेंट करतात हो. राणीताईच्या लाईव्हवर आले होते, काय पण बोलून जातात. मी गेले तर काय भलतंच बोलतात, मी येते पळून तिथून. हां, पण ज्यांच्याकडे ब्लू असतो मग त्यांनी जरा बघायला पाहिजे ना, हो की नाही? राणीताई नालायक लोक आहेत ताई, खूप नालायक आहेत. हो ना, त्यांना बोलायची अक्कल नाही. मराठी लाईव्ह आहे ही, हिंदी लाईव्ह आहे का? राणीताई, ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का? फेक ID वाले भरपूर येतात. हो ना, काय मजा येते काय माहिती त्यांना. फेक ID घेऊन येतात आणि काय पण बोलतात. आराध्याताई म्हणतात हो, माझं पण वजन वाढलं लाईव्हनी. <laughs> याचं पण वजन वाढलं होतं लाईव्हने, आराध्याताईचं. शालिग्राम, राणीताई लाईव्ह चालू आहे का? राणीताई पण सापडत नाही हो ताई. नालायक लोक असतात. ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हो, माझं पण वजन वाढलं लाईव्हने. राणीताई लाईव्ह चालू आहे का? पण सापडत नाही हो ताई कोणाला मला. ताई कोणी.